नमस्कार. हेमंत आवळसकर यांच्या थोडेसे माझेही या ललित लेखनातील विषय दुसरा, नावात काय, भाग 3. आमच्या एका मित्राला पहिलाच मुलगा झाला, त्यामुळे तो खूप आनंदी झाला. वंशाचा दिवा लागला म्हणून त्याने त्याचे नाव मनोमन ठरवूनच टाकले. लगेच बारसेही झाले. त्याने त्याचे नाव प्रथमेश ठेवले. माझ्या आईला तो पेढे द्यायला घरी आला. तिला नमस्कार करून पेढे देत मुलाचे नाव प्रथमेश ठेवल्याचे त्याने सांगितले. आमची आई बोलण्यात फार मिश्किल होती. हसत हसत ती म्हणाली, हे बाकी बरे केलेस, पहिला प्रथमेश, आता पुढे सारे सोपे झाले रे, दुसरा द्वितीयेश, भरपूर मुलगे होऊ देत तुला आता तुला. नावांना काही तोटा नाही. आणि मग त्याच्यासहित सगळे खळखळून हसलो. असाच माझा एक मित्र आहे, त्याला 5 बहिणी व मग 6वा तो. सर्व बहिणींचा आईचा तो भयंकर लाडका आहे. त्याला आम्ही नेहमी म्हणायचो, तुमच्या कुटुंबात मुलीच जास्त आहेत रे, तशा तुला झाल्या तर? तेव्हा तो हसत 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 पण फुशारकीने उत्तर द्यायचा, माझ्या वडिलांना जे जमले नाही ते मला जमणार, मी जमवणार, मी कुटुंबात क्रांती करणार. पुढे त्याचे लग्न झाले. तो हनीमूनला गेला. आम्ही सगळे मित्र त्याला हनीमूनसाठी शुभेच्छा देत म्हणालो, तू तुमच्या कुटुंबात क्रांती करणार आहेस तेव्हा तुला बेस्ट लक तुझ्या क्रांतीसाठी. पुढे त्याची बायको गरोदर राहिली आणि यथावकाश तिला कन्यारत्न झाले. आम्हाला हे कळले. तो भेटल्यावर आम्ही सगळे विचारू लागलो, काय रे, क्रांती करणार होतास ना तू तुमच्या कुटुंबात? त्यावर तो उत्तरला, हो, म्हणूनच तर पहिली मुलगी झाली ती क्रांती. आता क्रांतीची ठिणगी उडाली आहेच. आता मी भक्तिभावाने पुढचा यशस्वी प्रयत्न करून माझी प्रगती दाखवतो. पुढे तो म्हटल्याप्रमाणे त्याला भक्तिभावाने भक्ती झाली व पुढची प्रगतीही झाली. मग आम्ही त्याला थांबण्याचा सल्ला देऊ लागलो. बस कर आता, तुझी क्रांती, भक्ती, प्रगती आम्ही पाहिली. आता तुला 5 नाही तर 6 मुलीच होतील, तेव्हा तुझा हट्ट सोड, नाहीतर पुढे तुझी भूमिती, नीती, सुनीती, प्रचिती, शक्ती, युक्ती सगळ्याच नजरेस पडतील. मुली असल्या तरी चालतील, त्याच प्रगती क्रांती करून दाखवतील. सांगायचं इतकंच की लोक वेड्यासारखं बोलतात, नाव ठेवतात आणि वेड्यासारखं वागतात कधी कधी. आपण आपल्या मुलाचं नाव खूप छान ठेवतो, मनोहर, नाहीतर मनोज. पण पुढे त्याला लाडाने, आवडीने, प्रेमाने मन्या म्हणून हाक मारू लागतो. हे थोडे दिवस म्हणजे 4-5 वर्षाचा होईपर्यंत बरे वाटते, दिसते. पुढे ते बरे दिसत नाही. तेव्हा आपणच त्याचे खरे नाव घेऊन हाक मारायला हवी, नाहीतर ते पुढे त्याच्या मित्रात टवाळ असे मन्या होते.
वृत्तीने नावाप्रमाणे टारगट बनतो. कायमच स्वतःला लहान समजत राहतो. त्याच्या अंगी मोठेपणा न येता पोरकटपणाच येतो. तो मग कधीही बदलता येत नाही. अंती तो त्याच प्रवृत्तीचा वृत्तीचा होतो. कधी कधी काहीही न करणाराच होतो. मला अशा वेळी नक्कीच वाटते मनुष्य नावाप्रमाणे बनतो. हे असं आपणच करतो. त्याच्या घरातील माणसांनीच हे टाळायला हवं. अशीच आणखी नावे म्हणजे बंड्या, गोट्या, बाळू, बापू इत्यादी जी मोठेपणी बदलायला हवीत, अन्यथा मुले त्याच वृत्तीचे होताना दिसतात. असंच आणखी एक सर्वांचं लाडकं नाव म्हणजे बेबी. लहानपणी लाडाची बेबी पुढे थोडी मोठी झाल्यावर बेबी ताई, बेबी मावशी, बेबी आत्या, बेबी काकू होते आणि पुढे म्हातारी बेबी आजी सुद्धा होते. आपल्या घरात अशी एखादी बेबी आजी नक्की असते. पुढे आपणच तिच्या नातवंडांना कौतुकाने सांगतो, जा बाळा जा, बेबी आजीला नेऊन दाखव जा. आता हा किती विरोधाभास. हे असं आपणच करतो. हे थांबवायला हवं, नाहीतर हसणं जगाचं मूकपणे बघायचं.